ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा.
थोडं कसं बनवलेलं आहे आणि हे मशीन कशासाठी वापरणार आहे आता?
हे मशीन मका, सोयाबीन, हरभरा, वाटाणा अशा अनेक प्रकारच्या आपण त्याच्यात पीक घेऊ शकतो, जे साऱ्यात आपण पेरतो.
आत्तापर्यंत आपण पेरणी यंत्र पाहिलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण बाजरी, गहू असं पेरणी यंत्र, परंतु ह्या यंत्रामध्ये जर पाहिलं गेलं तर ट्रॅक्टरपेक्षा हे यंत्र लांब आहे. तर हे कशा पद्धतीमध्ये, त्याच्यामध्ये खाली त्याचे फन किती आहेत आणि किती धान्य त्याच्यामध्ये एका वेळेस पेरू शकता?
आपण याला काय केलंय, 4 रेझर बनवले, तर पुढं 4 सऱ्या निघणार, त्याच्यानंतर त्याला पाठीमागे 6 फणे, ते सरीच्या बेडला पेरणार, त्याच्या पाठीमागे परत 4 फणे, ती सरी परत 9 सरून घेणार, म्हणजे भर लावून घेणार, थोडक्यात ती पूर्णपणे गाडून जाणार.
आता याच्यामध्ये हे जे 6 पेट्या याच्या पाठीमागे आपल्याला दिसत आहेत, याच्यामध्ये जे धान्य ठेवलं जाणार आहे ते कशासाठी, किती प्रकारचं धान्य ठेवणार?
ते आता आपण कप्पे केलेले आहेत 6 पूर्ण, त्याच्यात आपण चेंज पण करू शकतो. एका बेडला वाटाणा, एका बेडला सोयाबीन, हरभरा असं पण पेरू शकतो.
आणि हे जे पुढं पेटी बनवलेली आहे म्हणजे ज्यावेळेस
खतासाठी पेटी, खत पेरण्यासाठी, रासायनिक खत पेरण्यासाठी, हो, रासायनिक खत पेरण्यासाठी.
पेरणी करायची आहे त्यावेळेला खत. आता हे जे फन दिसत आहे, हे इकडे पुढं एक आहे, हा त्याच्या पाठीमागे एक आहे आणि मध्ये परत 2 आहे, ते हे काय आहे?
हे पुढं नांगर आहे, हा रेझर आहे, हा सरी काढण्यासाठी, आणि त्याच सरीच्या पोटाला हे फण पेरणार आहे.
हा हा हा.
एका सरीच्या दोन्ही पण बेडला दोन दोन फण आहेत पेरण्यासाठी, आणि पाठीमागं परत नांगर आहे रेझर माती लावण्यासाठी.
म्हणजे या दोन बेडमधून इथून पुढं बेड पडला जाणार, मध्ये त्याच्यामध्ये पेरणी यंत्र म्हणजे इथून बी खाली पडणार आणि हे पाठीमागचा जो रेझर आहे याला परत माती लावणार.
परत माती लावून
म्हणजे हे जे यंत्र आहे हे बेडवरती पेरण्याचं यंत्र आहे.
बेडवरती मका.
ह्याचं एक करावं असं का वाटलं?
बरेच वर्ष झालं मी अभ्यास करत होतो. समजा कंटिन्यू पाऊस चालू आहे तर त्यावेळेस बहुतांशी सोयाबीनचं नुकसान होतं. वापसा जर नाही झाली तर माल पण करता येत नाही. बेडवर जर असेल तर पाण्याची पर्क्युलेशन होतं, मग माल चांगला येतो. असं
आतापर्यंत काय काय बनवलेलं आहे?
आतापर्यंत पेरणी यंत्र बनवले, नांगर बनवले, ट्रॉली, फन्नी, रेझर, केनी, ट्रॅक्टरच्या संदर्भात जे काही मॅन्युफॅक्चरिंग असेल ती सगळी केलेली आहे.
याच्यामध्ये नाविन्य काय दिलेलं आहे?
याच्यामध्ये नाविन्य असं आहे का आपण याच्यावर पाहिजे तेवढ्या अंतरावर पीक घेऊ शकतो. 2 इंच, 4 इंच, 6 इंच, 1 फुटापर्यंत पाहिजे तेवढ्या अंतरावर दाणा आपण याच्या साहाय्याने टाकू शकतो. याच्यासाठी गिअर बॉक्स अटॅचमेंट केलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी याचा लाभ होईल का?
हो, याचा भरपूर लाभ होईल, कारण बेडशिवाय आता पर्याय नाही राहिलेला.
म्हणजे बेडवरती आतापर्यंतची जी धान्य पेरली जायची ती खाली पेरली जायची, परंतु आता या मशीनच्या साहाय्यानं बेडवरती.
हो हो, साऱ्यात पेरले जायची सरीवर. हो, बेडवरती करायचं असेल तर ते मजुरी घेऊन करावं लागायचं. तर सध्या आता मजुराचा प्रॉब्लेम पाहता त्या गोष्टींना पर्याय म्हणून हे एक पाहिलं जाईल.
ते होते गोरख गुंजाळ, माऊली इंजिनिअरिंग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू, झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट
आपणच तयार करायचं.
आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
धुनगी पेटली उरी, तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही, शेतकऱ्याची जात ही.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.